प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाईट्स. आज आपण ऐकणार आहोत अरेबियन नाईट्सचा भाग 19वा. आपण सध्या झेन अलसनाम याची गोष्ट ऐकत आहोत, तर त्या गोष्टीचा पुढचा भाग ऐकूया. नंतर यक्षांच्या राजाने झेन याच्या हातात एक आरसा दिला आणि तो म्हणाला, मुला, हाच तो मी तुला सांगितलेला आरसा, हा घेऊन जा आणि वाटेल तेव्हा परत ये. झेन व मुबारिक या उभयतांनी त्याचा निरोप घेतला आणि परत ते त्या तलावापाशी आले. तेथे तो पूर्वीचा कोळी होडी घेऊन आलेला होताच. त्याने त्यांना होडीत बसवून अलीकडे आणले आणि मग ते आपले घोडे व नोकर लोक ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी आले आणि त्यांच्यासह कैरो शहरात सुखरूप येऊन पोचले. इथपर्यंतचा भाग आपण ऐकला. आता पुढची गोष्ट ऐकूया. झेन मुबारिक याचे घरी काही दिवस राहिला. नंतर एके दिवशी तो त्यास म्हणाला, चला आता आपण यक्षांच्या राजाकरिता एखादी मुलगी पाहण्यास बगदाद येथे जाऊ. मुबारिक याने उत्तर केले, अहो बगदाद येथेच कशाला जायला पाहिजे, येथे का मुलींना तोटा आहे? झेन म्हणाला, ते पण खरं, पण त्या आहेत कोठे हे आपणाला कसे समजावे? मुबारिक याने उत्तर केले, त्याची तुम्हाला काळजी नको. येथे माझ्या ओळखीची एक स्त्री आहे, तिला मी हे काम सांगतो, ती ते उत्कृष्ट तऱ्हेने बजावील. मुबारिकाने म्हटलेली स्त्री खरोखरच तशी कर्तृत्वाची होती. त्याने तिला सांगताच तिने 16 वर्षांच्या वयाच्या एकीपेक्षा एक वरचढ अशा रूपवती मुली झेन यास दाखविल्या. त्याने प्रत्येकीस आरशात पाहिले, पण एकीलाही पाहताना आरसा साफ असेल तर शपथ, तो अगदी मलिन होऊन जाई. सगळ्या शहरातल्या व राजवाड्यातल्या एकूण एक मुलींची अशी फजिती उडून गेली. याप्रमाणे कैरो येथे आपल्याला हवी तशी मुलगी मिळत नाही हे पाहून ते बगदाद येथे गेले. तेथे त्यांनी भरवस्तीच्या ठिकाणी एक मोठा सुंदर वाडा भाड्याने घेतला आणि त्यात ते मोठ्या थाटाने राहिले. त्यांचे येथे सर्वांस मुक्तद्वार भोजनास मिळे. सगळी मंडळी जेवून उठल्यावर जे काही शेष राही ते ते दरवेशी वगैरे गरीब लोकांस देत, तेणेकरून त्यांचाही चांगला निर्वाह होत असे. हे दोघे ज्या पेठेत राहत असत त्याच पेठेत एक इमाम राहत असे. त्याचे नाव अबू बकर असे होते. त्याच्या अंगी हा एक मोठा अवगुण होता की त्याला दुसऱ्याचे चांगले कधीही पाहवत नसे. श्रीमंत म्हणून जेवढे लोक तेवढ्यांचा तो फार द्वेष करी. याचे कारण दुसरे काही नाही तर आपण दरिद्री असता इतर लोक श्रीमंत का असावे हेच काय ते. लोक हवे तसे जेवतात, खातात, चांगला कपडा लत्ता व दागदागिने घालतात व आपण मात्र भुके कंगाल. हे पाहून त्याच्या तळव्याची आग मस्तकास जाई. झेन हा मोठा श्रीमंत व उदार आहे हे ऐकून त्याचविषयी त्याच्या मनात फार मत्सर उत्पन्न झाला.
तेव्हा एके दिवशी मशिदीमध्ये निमाज पडून झाल्यावर तेथल्या सर्व लोकांस तो म्हणाला, बांधव हो, आपल्या पेठेत कोणी परदेशचा माणूस आलेला आहे. तो लोकांस शेकडो रुपये देतो असे माझ्या ऐकिवात आले आहे. मला वाटते की हा कोणी लबाड मनुष्य असावा. याने स्वदेशात कोणाचे घर बुडविले असेल व येथे निर्धास्त चैन करण्याकरता आला असेल. तेव्हा या गोष्टीचा आपणाला विचार करणे जरूर आहे. अशा प्रकारचा मनुष्य अमुक अमुक पेठेत राहतो असे कालिफाच्या कानांवर गेले तर आळीकरांनाही ही गोष्ट लागलीच, आम्हास का कळविली नाही असे तो म्हणेल व आपणा सर्वांस शासन करील. आपण आपले सर्वांना सांगितले आहे रे बुवा, आपल्याकडे आता त्याचे काही नाही. तेव्हा लोकांना काय, दुनिया झुकती है या न्यायाने त्या सर्वांनी म्हटले, हो खरेच हं इमाम साहेब, तुम्ही म्हटले हे काही खोटे नाही. आपण प्रथमच या गोष्टीची खबरदारी ठेवावी हे चांगले. आता तुमच्याच मनात पहिल्यांदा ही गोष्ट आली आहे तर तिच्याबद्दल सरकारात वर्दी तुम्हीच द्या म्हणजे झाले. अबू बेकर यास हेच हवे होते. लोकांचे बोलणे ऐकून त्यास मोठा हर्ष झाला आणि त्याने घरी येऊन एक अर्ज तयार केला व दुसरे दिवशी तो कालिफाकडे नेऊन गुजरण्याचा त्याने निश्चय केला. मुबारिक हा सुद्धा त्या मशिदीत निमाज पडण्याकरता आलेला होता. त्याने हे सर्व ऐकताच केले काय की 500 मोहरांची एक थैली व किती एक उंची उंची कपड्यांचा बस्ता घेऊन तो अबू बकर याच्या घरी आला. त्यास पाहून अबू बकर याने रागावून म्हटले, तुम्ही कोण हो आणि येथे कशाला आला? मुबारिक याने मोठ्या नम्रतेने त्याच्या पुढे ती थैली आणि कपड्यांचा बस्ता ठेवून म्हटले, इमाम साहेब, मी आपल्या शेजारी राहत असून आपल्या छायेखाली आहे. झेन राजा हा आपल्या आळीत राहत आहे, त्याचकडून मी आलो आहे. त्याने आपली लोकोत्तर पवित्रता व सौजन्य याविषयी वार्ता ऐकल्यावरून आपला परिचय व्हावा अशी इच्छा त्यास उत्पन्न झाली आहे व त्याचबद्दल त्याने आपणास विनंती करण्याकरिता मला आपलेकडे पाठविले आहे आणि ही अल्पभेट आपण स्वीकारावी अशी त्याची विनंती आहे. हे ऐकून अबू बकर याचा हर्ष त्रिभुवनात माईना. तो मुबारिक यास म्हणाला, अरे वा, तर मग तुमच्या राजेसाहेबांचा मजकडून मोठाच अपराध झाला. पण तुम्हास माझी विनंती आहे की तुम्ही मजकरिता त्यांची क्षमा मागा. मी अद्यापि त्यांचे भेटीस आलो नाही याची मला शरम वाटते. असो, आता उद्या मी त्यांच्या भेटीस खास येतो, तेव्हा आपले आणखी बोलणे होईलच. दुसरे दिवशी अबू बकर हा मशिदीत नमाज पडण्याकरता गेला तेव्हा त्याने सर्व लोकांस सांगितले, गृहस्थ हो, ज्याला शत्रू नाही असा एकही मनुष्य या जगात नाही. त्यात विशेषतः जे श्रीमंत असतात त्यांच्या पाठीस तर लोक एकसारखे हात धुवून लागलेले असतात.
काल संध्याकाळी ज्या मनुष्याविषयी मी तुम्हाला सांगितले त्याच्या संबंधाने एका लबाडाने माझे कान फुंकले म्हणून मी तसे बोललो, पण वास्तविक विचाराल तर तो मोठा सज्जन आणि सत्वधीर आहे. तर अशा परमयोग्य पुरुषाच्या संबंधाने आपण कालिफास खोटी बातमी देऊन त्या बिचाऱ्याची विनाकारण नुकसानी करावी हे काही योग्य नाही. अबूबकर याने आदले दिवशीच्या भाषणाने झेन याजविषयी लोकांच्या मनाचा जो वाईट ग्रह करून टाकीला होता तो त्याने आपल्या या भाषणाने अगदी नाहीसा करून टाकीला. नंतर तो घरी गेला आणि सणावाराच्या दिवशी घालण्याचा जो त्याचा पोशाख होता तो घालून झेन याचे भेटीस आला. झेन याने त्याचा मोठा सत्कार तर केला, परंतु लोकसंप्रदायाप्रमाणे उभयतांच्या इकडच्या तिकडच्या थोड्याशा गोष्टी झाल्यावर अबूबकर झेन यास म्हणाला, तुमचा येथे बरेच दिवस मुक्काम होणार आहे वाटते. झेन याने उत्तर केले, अहो, 16 वर्षांची कुमारिका मला पाहिजे आहे व ती मिळेपर्यंत या ठिकाणी मला राहावयाचे आहे. अबूबकर म्हणाला, तुम्ही म्हणता तशी मुलगी तुम्हाला मिळणे दुरापास्त आहे, पण माझ्या आढळण्यात एक अशा प्रकारची मुलगी आहे. तिचा बाप पूर्वी कालिफाचा मुख्य वजीर होता, पण त्याने बरेच दिवसांपासून ते काम सोडून दिले असून तो आपला सुखवस्तू होऊन राहिला आहे व आपल्या मुलीला उत्तम प्रकारचे शिक्षण देण्यात तो आपला सर्व वेळ घालवीत असतो. तुमची मर्जी असल्यास मी त्याच्याकडे जाऊन तुम्हाकरिता तिजविषयी त्याजपाशी गोष्ट काढतो. तुम्हासारखा कुलीन आणि गुणवान वर आपल्या कन्येस मिळत आहे हे पाहून त्याला मोठा आनंद होईल अशी माझी खात्री आहे. झेन याने उत्तर केले, या गोष्टीची इतकी घाई करून उपयोगी नाही. ती मुलगी अगोदर मला हवी तशी आहे अशी माझी खात्री झाल्या वाचून मी तिच्याशी विवाह करणार नाही. तिच्या सौंदर्याच्या संबंधाने तुम्ही माझी खात्री कराल, पण ती निष्कलंक असल्याविषयी कशी करणार? अबूबकर म्हणाला, त्या संबंधाने तुम्ही तरी कशी खात्री करून घेणार? झेन याने उत्तर केले, ती माझ्या एकदा दृष्टीस पडली पाहिजे की मी लागलीच तिची परीक्षा करून सोडीन. अबूबकर किंचित हसून म्हणाला, तर मग तुम्ही मुखसामुद्रिकात म्हणजे तोंड पाहून भविष्य वर्तवण्यात मोठे निष्णात दिसता बुवा. बरे, काही चिंता नाही. तिच्या बापाच्या घरी मी तुम्हास नेतो व त्याच्या समक्ष एक क्षणभर तिला तुमच्यासमोर आणून उभी करतो. अबूबकर याने झेन यास वझीराच्या घरी नेले. त्याने झेन याचे कुलशील व थोर पदवी ह्याविषयी वझीरास सांगताच त्याने लागलीच आपल्या मुलीस हाक मारिली आणि तिच्या तोंडावरचा बुरखा काढवून तिला झेन याजपुढे उभे केले. झेन याने अशी अनुपमेय लावण्यवती स्त्री कधीच पाहिली नव्हती. यामुळे तिच्याकडे पाहत तो अगदी एखाद्या चित्रासारखा स्तब्ध राहिला. नंतर त्याचे चित्त अंमळ थाऱ्यावर आल्यावर त्याने आपल्याजवळचा आरसा काढिला आणि तिला दाखविला. तो तो आरसा जसाच्या तसाच स्वच्छ राहिला, किंचित देखील मलिन दिसला नाही.
याप्रमाणे ती मुलगी आपल्या कसोटीस उतरली असे पाहून झेन याने वजीरास ती आपणास देण्याविषयी विनंती केली. त्याने होय म्हणून लागलीच काझीला बोलावून आणून तेथल्या तेथेच तो विधी करविला. हे झाल्यावर झेन याने वजीरास आपल्या घरी नेले व त्यास मोठ्या थाटाची मेजवानी करून बहुमोलाचा नजराणा दिला. नंतर त्याने मुबारिक याचे हाती जडावाच्या सुंदर मोठमोठ्या दागिन्यांनी भरलेली एक पेटी नवऱ्या मुलीकडे पाठविली. ती मुबारिक त्या मुलीकडे घेऊन गेला आणि त्याने तीस झेन याचे घरी आणले. नंतर मोठ्या थाटाने लग्नाचा सोहळा झाला. हे सर्व उरकल्यावर मुबारिक झेन यास म्हणाला, आता आपण येथून निघून कैरो शहरात जाऊ, कारण आपण यक्षांच्या राजाला दिलेलं वचन आपणाला पुरे केले पाहिजे. झेन म्हणाला, हो अलबत, त्याची तर मला फार काळजी आहे, पण खरोखर विचाराल तर मुबारिक साहेब, मी तुम्हाला सांगतो की यक्षांच्या राजाच्या म्हणण्याला मी जरी रुकार दिला आहे तरी याप्रमाणे आता माझे मन माघार घेते व ही जी स्त्री मला प्राप्त झाली आहे तिला बसोऱ्यास घेऊन जाऊन आपली पट्टराणी करावी अशी माझ्या मनात इच्छा उत्पन्न झाली आहे. मुबारिक म्हणाला, असे नाही हो उपयोगी, कसेही करून तुम्हास आपल्या मनाला आवर घातलाच पाहिजे व यक्षांच्या राजास दिलेले वचन पुरे केले पाहिजे. झेन म्हणाला, बरे तर तुम्ही आता इतके तरी करा की तिला इतपर माझ्या दृष्टीस पाडू नका, कारण आतापर्यंत मी तिला जितके पाहिले आहे तेवढ्यानेच माझ्या मनाची मोठी चलबिचल झाली आहे. मग मुबारिक याने निघण्याची तयारी केली व ते दोघेही त्या मुलीसुद्धा कैरो येथे जाऊन पोचले. तेथून लागलीच ते यक्षांच्या राजाच्या मुलखात गेले. तेथे गेल्यावर ती मुलगी मुबारिक यास म्हणाली, आपण आता बरीच आलो नाही बरे, आता आपले राज्य येथून जवळच असेल नाही? मुबारिक म्हणाला, मुली, आता तुला खरे सांगण्यास हरकत नाही. तू समजलीस का? तुला झेन राजाने वरिले खरे, पण ते सगळे थोतांड आहे. त्याने तुझ्या बापाकडून तुला काढण्याकरिता ती केवळ युक्ती केली. तुला त्याने आपले तन मन मुळीच अर्पण केलेले नाही व बसोरा येथे नेऊन तुला पट्टराणी करण्याचा त्याचा मुळीच उद्देश नाही. यक्षांच्या राजाने त्याजपाशी एक अत्यंत पवित्र स्त्री मागितली होती व झेन याने पुष्कळ मुली पाहिल्या, पण त्याला हवी तशी तूच एक सापडलीस. तेव्हा आता तो तुला त्या राजाच्या स्वाधीन करणार. हे ऐकून त्या मुलीला अतिशय दुःख झाले व तिने रडून रडून आकांत केला. ते पाहून झेन व मुबारिक ह्यासही फार वाईट वाटले. ती म्हणाली, महाराज, मजवर दया करा, माझे या ठिकाणी कोणी नाही. माझ्या बापाकडून तुम्ही मला काढून आणून माझा असा जर विश्वासघात केलात तर त्याबद्दल परमेश्वरापाशी तुम्हाला जाब द्यावा लागेल.
ती इतके जरी बोलली आणि तिने रडून आकांत केला तरी त्याचा काही एक उपयोग न होता त्यांनी तिला यक्षांच्या राजाचे स्वाधीन केले. त्याने तिला पाहताच त्यास मोठा आनंद झाला व तो म्हणाला, झेन, तू मजकरिता जी मुलगी पाहून आणलीस ती सुंदर असून निष्कलंक आहे व तू इतके श्रम सोसून आपला शब्द शेवटी खरा केलास हे पाहून मला फार संतोष झाला आहे. तू आता आपल्या राज्यात परत जा. घरी पोहोचताच तू आपल्या त्या तळघरात जाऊन पहा, म्हणजे तेथे तो नववा पुतळा तुझ्या दृष्टीस पडेल. मी यक्षांकडून तो तेथे नेऊन ठेववितो. झेन याने यक्षांच्या राजाचे मोठे आभार मानिले व तो आणि मुबारिक हे कैरो येथे आले. झेन हा येथे फार दिवस राहिला नाही, कारण तो नववा पुतळा पाहण्याची त्यास फार उतावळी झाली होती. आपल्या इच्छेप्रमाणे तो पुतळा आपल्याला मिळणार असे पाहून जरी त्यास आनंद झाला तरी त्या मुलीचा आपण विश्वासघात केला ही गोष्ट त्याच्या मनाला खाऊ लागली. तो आपल्या मनात म्हणाला, त्या स्त्रीला मी तिच्या बापापासून तोडून यक्षाच्या स्वाधीन केले, हा मजकडून केवढा प्रमाद घडला. याप्रमाणे झेन राजाचे मन अतिशय व्यग्र होऊन गेले. शेवटी तो बसोरा येथे येऊन पोचला. तो आला त्या दिवशी राजधानीतल्या लोकांनी मोठा आनंदोत्सव केला. झेन हा वाड्यात येताच आपल्या आईस भेटला आणि झालेला सर्व वृत्तांत त्याने तीस सांगितला. त्याचा हेतू सिद्धीस गेला हे पाहून तिला मोठा हर्ष झाला. ती त्यास म्हणाली, बेटा, यक्षांचे राजाने तो पुतळा तळघरात आहे म्हणून सांगितले, त्या अर्थी तो तेथे असेलच. चल तर आता आपण तो पाहू. मग ती दोघे लागलीच तळघरात गेली, पण तेथे पाहतात तो त्या नवव्या तिवईवर पुतळा असावयाचा तो मुळीच नसून तेथे एक अत्यंत लावण्यवती मुलगी त्यांच्या दृष्टीस पडली. हे पाहून त्यांना पराकाष्ठेचे आश्चर्य वाटले व त्यातून ही जी मुलगी आपण यक्षांचे राजा स्वाधीन केली होती तीच ही आहे असे जेव्हा त्याने पाहिले तेव्हा तर त्याच्या आश्चर्यास पारावार राहिला नाही. ही मुलगी झेन यास म्हणाली, महाराज, मला या ठिकाणी पाहून आपणास मोठेच नवल वाटले असेल यात संशय नाही. त्याहूनही जास्त मोलाची वस्तू आपल्याला सापडेल अशी आपणास आशा होती व ती सफल न झाल्या कारणाने आपण जे एवढे श्रम केले ते उगीच केले असे खचित आपणास वाटेल व मीही कबूल करीते की आपल्या श्रमाचे फळ आपणास खरोखर यात मिळालेले नाही. झेन म्हणाला, छे छे, असे म्हणू नकोस. माझ्या अंतःकरणात काय आहे हे सर्व साक्षी परमेश्वर जाणत आहे. तुझा प्रथम स्वीकार करून यक्षांच्या राजास दिलेले वचन मोडावे हा विचार अनेक वेळा माझ्या मनात आला होता, पण तसे करण्यापासून आपण उभयताही सुख झाले नसते. आता फार बोलण्यात काही अर्थ नाही, पण त्या पुतळ्याच्या संबंधाने म्हणशील तर तसले शेकडो पुतळे तुझवरून ओवाळून टाकावे अशी तुझी योग्यता आहे. या जगात जेवढी म्हणून संपत्ती आहे तिजपेक्षा तुझ्या सहवासाचे सुख अधिक प्रिय आहे.
हे बोलणे चालले आहेत इतक्यात मोठी मेघगर्जना होऊन ते तळघर हलले. यामुळे झेन याच्या आईस फार भीती वाटली. पण तितक्यात यक्षांचा राजा तेथे प्रकट झाला आणि त्याने तिची भीती नाहीशी केली. तो तिला म्हणाला, बाई, तुमच्या मुलाचे रक्षण करण्याचा मी पत्कर घेतला असून त्याचवर माझी पूर्ण कृपादृष्टी आहे. त्याला या अल्पवयात आपले मनोविकार स्वाधीन ठेवता येतात की नाही एवढेच मला पाहावयाचे होते, म्हणून मी हे सर्व केले. आता त्याने मला दिलेले वचन त्याचकडून बरोबर रीतीने पाळले गेले नाही हे मी जाणून आहे, पण याबद्दल मी त्याला दोष देत नाही, कारण मानवी स्वभावाचा दुर्बलत्वाचा हा गुणच आहे. नंतर झेन याचकडे वळून तो म्हणाला, मुला, तुला मी जो नववा पुतळा देणार होतो तो हाच. आता या स्त्रीबरोबर तू सुखाने नांद. हिने तुझवर सदोदित प्रीती करावी अशी जर तुझी इच्छा असेल तर हिजखेरीज इतर स्त्रिया केवळ मातेसमान समजून हिजवर आपले प्रेम ठेव, आणि तू असे केलेस म्हणजे मग हिच्या पातिव्रत्याविषयी मी जबाबदार आहे. याप्रमाणे बोलून तो अदृश्य झाला. झेन याने मोठ्या आनंदाने त्याच दिवशी बडा दरबार भरवून तिला आपली पट्टराणी केल्याविषयी सर्व रयतेस जाहीर केले. पुढे त्यांची एकमेकांवरची प्रीती दिवसेंदिवस वृद्धिंगत होऊन ती पुष्कळ वर्षे सुखाने नांदली. पुढची गोष्ट आहे राजपुत्र खुदादाद आणि त्याचे भाऊ यांची गोष्ट. हारन नामक शहरी प्राचीन काळी एक राजा राज्य करीत होता. तो मोठा नीतिमान, सत्सद्विचारी आणि बलाढ्य असा होता. तो आपल्या प्रजेस फारच ममतेने वागवीत असून तीही त्याचवर मोठी खुश असे. सारांश त्याला उणेपणा म्हणून कोणत्याही गोष्टीचा नव्हता. पण एका गोष्टीचे मात्र मोठे दुःख होते. ती कोणती तर त्याला संतती मुळीच नव्हती. त्याला अत्यंत रूपवती अशा 50 स्त्रिया असून मूल मात्र एकही होईना. सबब आपल्याला संतती व्हावी म्हणून तो नेहमी परमेश्वराची प्रार्थना करीत असे. एके दिवशी त्याच्या स्वप्नात एक मोठा रूपवान व भव्य पुरुष येऊन तो त्यास म्हणाला, राजा, तू आजपर्यंत जी माझी मनोभावे करून प्रार्थना केलीस तिच्या योगाने मला संतोष झाला आहे, तर तुझा इष्ट हेतू लवकरच सिद्धीत जाईल. तू सकाळी उठता क्षणीच इतके कर की नमाज पडून बागेत जा आणि माळ्याकडून एक डाळिंब आणीव, त्याचे तुला वाटतील तेवढे दाणे खा, म्हणजे तुझा हेतू परिपूर्ण होईल. राजा जागा होऊन या स्वप्नाचा विचार करू लागला. तेव्हा त्यास मोठा आनंद झाला आणि त्याने परमेश्वराची भक्तिपुरस्सर पुन्हा प्रार्थना केली. नंतर सकाळी उठून तो नमाज पडला आणि बागेत जाऊन त्याने एक डाळिंब आणविले आणि त्याचे बरोबर 50 दाणे मोजून खाल्ले.
तेव्हा त्याच्या 50ही राण्या गरोदर राहिल्या. परंतु पिरोज नावाची एक स्त्री होती, ती मात्र गरोदर असल्याचे चिन्ह काही दिसेना. त्यामुळे राजाची तिजवरची मर्जी अगदी नाहीशी होऊन ती त्याला एखाद्या दुश्चिन्हाप्रमाणे भासू लागली. तो म्हणाला, परमेश्वराने माझ्या इतर सर्व बायकांवर कृपादृष्टी केली असून हिला एकटीलाच वगळली, यावरून ही त्याच्या कृपेस पात्र नाही हे स्पष्ट आहे. यास्तव हिला ठार मारावे असा त्याने निश्चय केला. पण त्याच्या वजीराने त्याला दोन गोष्टी सांगून या दुष्ट विचारापासून त्याचे मन फिरविले. तो म्हणाला, महाराज, सर्व बायकांची शरीर प्रकृती सारखीच असते असे नाही. तेव्हा पिरोज ही गरोदर असल्याचे जरी हल्ली काही चिन्ह दिसत नसले तरी ती गरोदर नसेलच असेही म्हणवत नाही. राजाने उत्तर केले, बरे, तुम्ही म्हणता तर मी तिचा जीव घेत नाही, पण ती माझ्या इथे नको, तिने पाहिजे तिकडे चालते व्हावे. वजीर म्हणाला, महाराज, आपला चुलत भाऊ सामर राजा याचकडे तिला आपण पाठवून द्यावे म्हणजे झाले. राजाने बरे आहे म्हणून तिला सामर याचकडे रवाना केले आणि त्यास असे लिहून कळविले की हिची चांगली व्यवस्था ठेवावी आणि ही गरोदर असेल तर प्रसूत झाली म्हणजे मला ताबडतोब कळवावे. पिरोज ही सामर याच्या येथे येऊन पोचताच तिच्या गर्भारपणाची चिन्हे दिसू लागली. 9 महिने पूर्ण झाल्यावर ती सुंदर पुत्ररत्न प्रसवली. सामर राजाने हारनच्या राजास हे शुभवर्तमान लिहून कळविले. त्याला याबद्दल मोठा आनंद झाला, पण त्याने उलट सामर राजास असे लिहिले की माझ्या बाकीच्या सर्व राण्यांनाही पुत्र झाले आहेत, तेव्हा येथे हल्ली मुलांची काही वाण नाही. याकरिता तुम्ही पिरोज हिच्या मुलास तूर्त नाव खुदादाद म्हणजे परमेश्वराने दिलेला असे ठेवावे आणि पुढे मी त्यास आणावयास पाठवीन तेव्हा त्यास इकडे पाठवून द्यावे. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.